हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तेरा ही नाम पुकारूं मैं, साथ तेरा बस चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना, मेरी
बिगड़ी बनाना. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. ओ देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव.
तळवली गावातील ग्रामस्थ नामदेव पोशा पाटील यांच्या घरी जवळपास 76 वर्ष पूर्ण झाले असून यंदाच्या 77व्या वर्षी कोणताही खंड न पडता आपल्या लाडक्या गणरायाची सेवा अविरत सुरू ठेवली असून लवकरच 80च्या दशकाकडे वाटचाल करत आहे. तळवली गावातील ग्रामस्थ असणारे नामदेव पोशा पाटील यांच्या जन्मापासून गणपती बाप्पाची स्थापना पाटील परिवाराने केली असून सर्व कुटुंब, नातेवाईक, मित्रमंडळी आरतीसाठी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी न चुकता येत असतात. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही गणरायाची मूर्तीची ब्राह्मण विधिवत स्थापना करण्यात आली असून आरती देखील सर्व परिवाराच्या उपस्थित होत असते. या संदर्भात समाजसेवक तुळशीराम पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
हे आमचे मोठे सरदार नामदेव पोशा पाटील यांच्या जन्माच्या दिवशी त्याच वर्षी गणपती स्थापना केली आमच्या आजोबांनी आणि ती परंपरा आत्तापर्यंत चालू आहे. आता जवळजवळ 77 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 80च्या वाटचालीकडे चाललो आहे आणि अखंडपणे हा गणपती उत्सव साजरा केला जातो. हे आमचे चारही भाऊ, आमचे परिवार, पाटील परिवार या उत्सवात साजरे होतात. ह्यामध्ये काय मुलं येतात, मुली येतात, आनंदाने नाचतात, खेळतात, बागडतात.